फुलगावच्या अधिवेशनमध्ये कीर्तिमानी केली. अवघ्या पंचवीस सेकंदात विजय मिळवला चितपट कुस्ती करून. प्रत्येकानं अंदाज बांधला होता, दत्ता गायकवाड होता, बरोबर आहे का? अंदाज चुकवला याच सिकंदरनं. कुस्ती झाली आणि दुसऱ्याच मिनिटाला वरुण राजाचं आगमन झालं. असा इतिहास घडवला फुलगावला, हवेली तालुक्यात, पुणे जिल्ह्यात सिकंदर शेखनं. प्रत्येक जण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत होत, कारण अत्यंत कष्टातून मेहनतीतून उफाळून वरती आलेला हा पैलवान आणि स्वारी भरण्याचा विचार होता. एक लंगी भरलेली आणि नागपट्टी.